नमस्कार, आज आपण पाहणार आहोत रताळांची प्युरी कशी करायची. पहिल्यांदा रताळ स्वच्छ धुवून त्याचे छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत. काप केल्यानंतर असे काही खराब पार्ट असेल तर तोही कट करून आपल्याला घ्यायचा आहे. नंतर परत एकदा ते स्वच्छ पाण्याने धुवून घेऊनच कुकरमध्ये शिजायला ठेवायचे आहेत. लक्षात ठेवा, शिजायला ठेवताना खूप कमी पाण्याचा वापर करायचा आहे. नंतर 2 शिट्ट्यांच्या मध्ये रताळे ही नीट शिजली जातात. त्यानंतर कुकर गार झाल्यावर रताळे बाहेर काढून त्याची साले आपल्याला बाजूला करायची आहेत आणि गाळणीने नीट त्यांना बारीक करून घ्यायचं आहे. ही प्युरी करताना आपल्याला कोणत्याही प्रकारचं गूळ किंवा साखरेचा उपयोग करायचा नाही आहे. रताळे पूर्ण बारीक झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये गरम दूध ॲड करायचं आहे. दूध हे आपल्या बाळाच्या सोयीनुसार कन्सिस्टन्सी तुम्ही ॲडजस्ट करू शकता. आणि अशा प्रकारे तयार आहे रताळाची बनलेली प्युरी. तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. काळजी घ्या.